नमस्कार मित्रांनो, सध्या तर मी गावी आलो आहे भावाच्या लग्नासाठी. आणि गावी ना एवढं गरम होतं आहे तर विचारू नका तुम्ही. तर मी त्यावेळी बोललो की मित्र गेलेत, मित्र माझे भाऊ गेलेत आंघोळीला. तर मी बोललो त्या विहीर आणि त्याच्या आजूबाजूचा परिसर काय काय आहे तो मी थोडा दाखवतो तुम्हाला, की आमची गावची होळी कुठे पेटते, गावची म्हणजे आमच्या पूर्ण वरच्या वाडीची होळी कुठे पेटते. आणि त्याचबरोबर आमचा विहिरीच सॉरी आम्ही जिथे गणपती विसर्जन वगैरे करतो किंवा आम्हाला जे विहिरीचं पाणी लाभलेलं आहे ते पाणी कुठे आहे बोललो ते थोडंसं दाखवूया बोललो, कारण का घरी बसून लई कंटाळा आला आहे बोललो. 2 तर 3 दिवस झालेत गावाला आलो, पण असं वाटतंय कंटाळा आला आहे. म्हणजे एवढं गरम आहे ना दिवसा काही नाही. आणि त्याच्यामध्ये आंबे पिकायला लागल्यामध्ये ते ज्या गावठी भाषेमध्ये केंबऱ्या बोलतात, केंबऱ्या त्या एवढ्या बापरे बापरे म्हणजे अशा चेहऱ्यावरनं बाजूला जातच नाही. त्यासाठी बोललो काहीतरी एक व्हिडिओ शूट करावा म्हणून खाली आलो आहे. चला तर जाऊया हळूहळू. लोकांची भाजवण झाली आहे, पावसाचे दिवस आहेत त्यामुळे सर्व प्रकार चालू आहे. माझे भाऊ गेलेत दोघंजण आंघोळ करायला, ते पण घाटकोपर वगैरे राहतात त्या साईडला. आणि आपण चाललो आहोत. बघू शकता विहिरीच्या वाटेत मी खाली निघालो आहे. तुम्हाला बघू शकता आपण आज रस्ता क्रॉस केला, पुढे पुढे आलो. हवेचा जास्त आवाज येणार आहे, माझा आवाज कमी येणार आहे वाटतं. खाली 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 आलो. हे बघा ह्याच वाटेनं खाली जायचं आपल्याला. पूर्ण ओपन ओपन दिसतंय, काही राहिलं नाही आहे. पण हेच जर पावसात तुम्ही आला तर इकडे यायला तुम्हाला भीती वाटते अक्षरशः. साप वगैरे असतात तर छोटे मोठे विंचू वगैरे. ए ए वरती ओरडती ओरडतीच. इकडे आहे. आता आपण आलो होतो ह्या साईडचा रोड होता, वरून आलो होतो. त्या टायमाला मी गणपतीमध्ये इथून शूटिंग केलं होतं. फायनली विहिरीवर पोचलो आहे. बघा हे दोघे जण आंघोळ करतायत.
विहिरीमध्ये आपण उतरू शकत नाही, कारण का जे पाणी जेवायला यूज करतात ते जेवणासाठी. आता सध्या तरी 15 दिवस पाणी नव्हतं, त्यामुळे ह्याच विहिरीचं पाणी होतं. आता पाणी बघूया किती खाली गेलं आहे. पाणी तर भरपूर खाली गेले. एक ह्या पायऱ्या किती, 1 2 3 4 5, म्हणजे 3 पायऱ्या अजून विहिरीमध्ये पाणी आहे. ऑलमोस्ट धरणाचं पाणी आलं नाही तरी पाणी पुरेल. बाळकृष्ण फुल मजा मारतोय गावी येऊन. बायका पोरं गावी गेलेत आणि हा आहे स्वतःच्या गावी. सीनरी भारी वाटते ना? झाड बघ कसलं वाटतंय, एक नंबर वाटते ना झाड. हे बघ हे, हा त्या शेतात होळी लागते ना आपली पलीकडच्या, मोठं शेत आहे आणि तिथं क्रिकेट पण होतात. व्हिडिओवरनं पुढे जाऊया. पुढे पुढे आलो. भावा घाबरू नको, एवढं काय नाही दाखवलंय. <laughs> घाबरले घाबरले बोलतोस, अंडरवेअरवर आंघोळी करत होते बोलतो दाखवू नकोस. ठीक आहे, अंडरवेअर तर होतो, बाकी काय. तर आपण पुढे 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 चाललो. जायचं तर कुठे, मी तर मग बोललो होतं ना की आमची इथे होळी लागते आणि ह्या शेतामध्ये पूर्ण क्रिकेटचे गेम वगैरे होतात. कारण शेतच एवढं मोठं आहे तरी पण आता हे शेत दाखवतो त्याप्रमाणे ना, त्या शेताचे आता 3 भाग केले, पण तेवढे पहिले 3 नाही, पहिले ओपन होता, पूर्ण मैदान ओपन होतं. पण आता ते काही शेत पिकत नाही, त्यामुळे त्याने अर्ध ओपन केलं आहे. इकडे सर्व ही दिसते ते आमची वगैरे जमीन आहे आणि हे शेत ब्राह्मणांचं शेत आहे, पण ते सध्या आपले धुमक काका करतात. हा दिसतो त्याला बोलतात इथे आमच्या गावचं पूर्ण देवस्थान आहे, तिथे पूजा वगैरे होते. आणि समोर दिसतंय बघा, त्या थोडंसं दिसणार नाही लांबून, तिथे होळी लागते या शेतामध्ये. त्या दिवशी पूर्ण जत्रेसारखा माहोल असतो रात्रीचा तो पण. आणि इकडे सर्व ब्राह्मणांची शेती आहे. ठीक आहे, चला पुन्हा जाऊया. घाबरतायत. आंबे तर काय पिकायला लागले नाहीत, येऊन काय फायदा नाही गावी.
तुम्हाला दाखवल्याप्रमाणे मगाशी बोललं नाही, ही बघा इथून आमच्या गावची किरका जाते. किरका म्हणजे काय, एक गावी परंपरा असते की शेतीची जी कामे केली जातात त्याच्या अगोदर ना एक देवाला नारळ दिला जातो आणि ती मेन जागा ही आहे. त्या झाडाच्या आतमध्ये सहसा कोण जात नाही आणि तिथे आमची ती होळी लागते. त्याचबरोबर आपण असं फिरत आलो, ही पूर्ण ब्राह्मणांची शेती आहे. आता इथे तर कोण राहत नाही म्हणा या साईडला, कारण का ब्राह्मण लोक सर्व सोडून गेले. सोडून म्हणजे आहे त्यांची जमीन जुमला आहे, येतात ते कोणाकडे अशी तरी ताब्यात दिलेली आहे आणि स्वतः काय देखरेखीसाठी कधीतरी येतात वर्ष 6 महिन्यांना. आणि ते मोस्टली ह्या जागेला किरकीची जागा बोलतात, तिथे सहसा कोणी येत नाही. आणि इकडनं आता तुम्हाला सांगतो की इथे आमच्या ह्या झाडाजवळ ना ह्याचा डोह बोलतात, म्हणजे गणपतीचा डोह. आणि तसं बघाल तर वाट कुठून आहे हे बघा, हे आहे हा मेन असा रोड गेला, त्यासाठी पूर्ण फिरून फिरून असं वरती यावं लागतं, कारण ह्या साईडला पूर्ण त्या टायमाला शेती वगैरे असते. तुम्हाला दाखवतो ना, ही शेती असते, त्यामुळे इकडं वाट नाही, ही फक्त उन्हाळी वाट आहे. हे बघा आता नदी, आता पाणी नाही, नदी म्हणजे काय ओढा आहे, सुका ओढा होतो, असलं तरी कुठल्या तरी डोहामध्ये थोडंफार पाणी असेल, ते पण काही जास्त नसणार आहे. नाही, मोस्टली काहीच नाही पाणी उरत, कारण हल्ली पाऊसच तेवढा पडत नाही तर काय पाणी असणार आहे. पुढे पुढे आलो, हे बघा पूर्ण इथली झाडी बिडी सर्व तोडलेली आहे. बघा ही वरून इकडनं येते, कारण इकडे वरती गाव मोठं आहे, 4 वाड्या वरती आहे. वरती आलो आपण इकडे, मोस्टली हा पूर्ण तोडून टाकलं आहे, पूर्ण पूर्णच्या पूर्ण. मला वाटत नाही पुढच्या वर्षी गणपती जे विसर्जन करता येईल त्याला इथे जागा असेल, नाही वाटत आहे, पॉसिबलच नाही वाटत आहे. हे बघा पूर्ण ही जागा कोरत चालली आहे. आज ना उद्या ही इकडची जमीन खाली येणार, पूर्ण वाट लागणार आहे. तुटपुंज्या ढोवामध्ये काय करावं लागणार आहे सर्व. इकडे झाडी बिडी आता हल्ली तर कोण येतच नाही ना. परत इकडे एक ब्राह्मणाचं घर आहे, पण त्या घरामध्ये लास्ट मला वाटतं 2-4 वर्षापूर्वी राहत होतं, पण आता तिथे पेंगेश म्हणूनच राहतात कोणतरी. त्यांचं इथे कापूसचं झाड आहे, ते पण लागलं आहे बघा, भरपूर धरलं आहे. हे समोर दिसतंय ना तेच आहे. ठीक आहे, चला मग जातो घरी, ऊन भरपूर आहे, करवंद वगैरे काहीच नाही आहे. ठीक आहे, चला घरी जाऊया. फायनली आपलो आता आपण विहिरीच्या आसपास आलो आहे. आणि तुम्हाला सांगायचं एवढंच होतं की तुम्ही बोलाल दादा गावचं दाखवतोय सर्व, पण तो गाव कोणतं आहे? आता गाव आहे चिपळूणमध्ये सावाडा म्हणून. सावाडा म्हणजे सावाडा रेल्वे स्टेशन, तर तेच आमचंच गाव आहे. फक्त एवढंच आहे, गावाला नाव मांडकी आहे, पण सावाडा हे प्रख्यात असं मी सावाडा स्टेशन नाव दिलं आहे. तिथून सावाडा स्टेशनवरून आम्हाला जेमतेम कमसे कम 10 मिनटं लागतात घरी यायला. बाईक असेल तर 5 मिनटामध्येच आम्ही घरी पोचतो.
आणि ते पण आमची थोडं जंगलाच्या साईडला घरं आहेत, त्यामुळे थोडा टाईम लागतो. नाहीतर आमच्या सर्व वाड्या एकत्रच आहेत. त्याच्यामध्ये वरची वाडी म्हणून, वरची वाडी पहिले ज्या गावाला वाडीला नाव होतं वरची वाडी, त्याचं आता सध्याचं नाव आहे माणकी खुर्द. गावीमध्ये I mean 200च्या आसपास आता घरं, I mean मी मगाशी कालच एका घरावरती नंबर बघितला तर काहीतरी 165 होता, म्हणजे I mean 170, 70-75च्या आसपास घरं असणार आहेत. कारण दिवसेंदिवस आता घरं जो तो प्रायव्हसीच्या नावाखाली वेगवेगळा राहायला लागलेला आहे, त्यामुळे घरं पण नवीन नवीन व्हायला लागली आहेत. पुन्हा आपण जाऊया विहिरीच्या इथेच. भाऊ अजून आंघोळ करतात, त्यांचं काही समाधान झालं नाही. फुकटचं पाणी आहे, मुंबईसारखं काही वापरायचं नाही आहे पैसे देऊन, कारण घरात एवढी गरमी होते, निदान दोन टाईम आंघोळ केल्यावर तरी बरं वाटेल. ते त्यासाठीच विहिरीवर आलेत. चला विहिरीकडेच जाऊया, थांबलेत माझ्यासाठी. आंघोळ तर काय झाली दिसत नाही, लांबून दिसतंय काय झालंय नाही. ठीक आहे, फायनली आपण आलोय विहिरीवर. एवढंच करून मी माझा ब्लॉग संपवतो. तुम्हाला जर ब्लॉग आवडला तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आवडला तर शेअर करा.
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जर आवडलं असेल तर तुम्हाला.
झाला आंघोळ नाही झाली अजून?
झाली झाली आमची झाली.
हा नवरदेव कसा खाली आला?
ऐकता काय
हाय, आम्ही आहेत.
रे बारक्या, तुझ्या आवाजात बोलून टाक. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. ब्लॉग आवडला असेल तर.
त्याच्यात रे बरोबर.
तू शकला.